इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील एका महिलेची छेडछाड करून तिला जीवे मारण्याची धमकी देऊन तिला शिवीगाळ केल्याप्रकरणी वकील दत्ता वडर यांच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या वकिलाच्या विरोधात शहरातील सामाजिक महिला कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन या वकिलाची सनद रद्द व्हावी व त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी असं निवेदन शहरातील वकील बार असोसिएशन व प्रांताधिकारी तसेच DYSP Samirsingh Salve यांना दिलं. इचलकरंजी शहरामध्ये पीडित महिला ही हेल्थ सेंटर चालवत आहे, आपला रोजगार निर्माण करत आहे. काही दिवसांपूर्वी या महिलेची ओळख वकील दत्ता वडर राहणार शिरदवाड यांच्याशी झाली होती. काही दिवसांपूर्वी या दोघांमध्ये वाद झाला होता. यावेळी वकील दत्ता वडर यांनी या महिलेला शिवीगाळ करून त्यांच्या क्लिनिकमध्ये जाऊन जीवे मारण्याची धमकी दिली होती. याच अनुषंगाने पीडित महिलेने शहापूर पोलीस ठाण्यात दत्ता वडर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. याची माहिती शहरातील काही सामाजिक कार्यकर्त्या महिलांना कळताच महिलांनी वकील दत्ता वडर यांच्या विरोधात आवाज उठवला. सध्या राज्यामध्ये महिला असुरक्षित आहेत, महिलांवर अत्याचाराच्या प्रमाणात वाढ झाली आहे. याच अनुषंगाने शहरातील महिला संघटनेने आज शहरातील वकिलांच्या बार असोसिएशनला निवेदनाद्वारे या वकिलाची सनद रद्द व्हावी व याचं वकीलपत्र कोणी घेऊ नये, तसेच प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांनाही निवेदन दिलं. तसेच DYSP Samirsingh Salve यांनाही महिलांनी निवेदन दिलं. अशा प्रवृत्तींवर कठोर कारवाई करावी तसेच या वकिलाची सनद वकीलपत्र रद्द व्हावं अशी मागणी यावेळी महिलांनी केली. पीडित महिलेच्या आम्ही पाठीशी आहोत असा ठाम विश्वास सामाजिक कार्यकर्त्या महिलांनी दिला. महिलांवर बलात्काराचे प्रमाण व छेडछाडीच्या प्रमाणात वाढ झाली, त्यामुळे अशा नराधमांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सध्या महिला वर्गातून होत आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांनी विविध प्रशासनातील अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. यावेळी पद्मजा इंगवले, शोभा इंगळे, सुषमा साळुंखे, सोनल शिंदे, दीपा मलाबादे, शबाना कमाल, संजीवनी स्वामी, सुप्रिया पवार, भागीरथी चौगुले, अक्काताई खरबुडे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.